वेळ दिला, उशिरा आलो, पण या ठिकाणी जे देशामध्ये कुठे मिळालं नाही त्या राज्यात तर शंभर टक्के तो भाव या ठिकाणी दिला पाहिजे. या ठिकाणी भाव द्यायचा, आम्हाला जमीनच पहिली द्यायची नाही,
धरण नाही पाहिजे आम्हाला.
आम्हाला जमीनच द्यायची नाही. जमीन द्यायची असेल जो भाव आहे आणि इथे आम्ही जमीन ठेवली आणि इथे मागून टावर उभे केले, आम्हाला समजा बाकीची फॉरेस्ट जमीन असेल, आमची तीस टक्के जमीन राहिली तरी करोड करोड रुपये आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. आणि इथे कर्जतपर्यंत सिडको येते, मग आपली मेट्रो येते सिडकोमध्ये आणि इथून ती मुरबाडला जायला मागते. ते पुढलं प्लॅनिंग आहे ते कागदावर नाही, पण आम्हाला चर्चा केली ती त्याची सगळी भूमिका आपल्याला कळली पाहिजे. आणि तुम्ही असं करू नका, हे पण देऊ नका. इथे शेतकऱ्यांनी स्वतःची संघटना केलेली आहे बोरगाव विरुद्ध, धरणाच्या विरुद्ध. त्याच्या मला मार्गदर्शन बोललो मी, नेता बिता काही नाहीये, नेते हेच आहेत आणि तेच भूमिका चोखपणे बजावतील असं मला वाटतं.
आता पण देवेंद्र फडणवीस जे आहेत त्याबद्दल.